नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी दारव्यावरून हा एक शरद गरुड सर आले होते.
दारव्हा, शरद गरुड.
ऍक्च्युली ते त्यांच्या पत्नीसाठी या ठिकाणी आले होते, परंतु त्या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलमध्ये बघितलं त्यांनी आणि त्यांना खूप दिवसापासून म्हणजे जवळपास 10 ते 12 वर्षापासून कानाचा त्रास होता. त्यांना ऐकू कमी यायचं आणि आवाज स्पष्ट होत नव्हता आणि भरपूर त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं होतं. आणि मग आमच्या चर्चेदरम्यान झालं की सर ट्रीटमेंट करता का, तर मी ऑलरेडी आपण कर्णबाधिर्य किंवा सगळ्या कानाच्या आजारावर आपण व्यवस्थित पद्धती या ठिकाणी आपली कर्ण थेरपी आपण काम करतो. तर आपण कर्ण थेरपी त्यांना दिली. आज 2 सेटिंग त्या ठिकाणी दिल्या, सोबत आपण लिस्ट सुद्धा त्यांना लावली आणि मिरॅकलस रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला दिसले. हे नॉलेज घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आयुर्वेद किती फास्ट ऍक्टिंग आहे हे सांगण्याचा या व्हिडिओचा माझा उद्देश आहे. तरी आपण काकांना विचारूया. काका, आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शरद मनोहरराव गरुड, राहणार दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी माझ्या मिसेसला इथे गुडघ्याचा त्रास होता त्यासाठी घेऊन आलो. कारण साहेबांचं नाव, सरांचं नाव एवढं ऐकलं आहे आम्ही दारव्यामध्ये. प्रत्येक व्यक्ती इथून म्हणजे जो बाजीवर खाटेवर झोपलेला व्यक्तीसुद्धा इथून चांगला होऊन आलेला आहे आमच्या दारव्यात, म्हणजे प्रॅक्टिकली.
ओके.
म्हणून म्हणजे असं ऐकलं नाही, स्वतः पाहिलेलं आहे मी, म्हणून आम्ही इथे आलो मिसेसला घेऊन. मिसेसची ट्रीटमेंट चालू आहे. मग मी साहेबांना असं विचारलं की माझ्या कानाचं मला ऐकू येत नाही बरोबर, कारण दोन्ही समजत नव्हतं मला. बाकीचे डॉक्टर सांगत तुम्हाला बहिरेपणा आहे, तुम्ही मशीन लावा, पण माझी मशीन लावायची इच्छा नव्हती. मला आयुर्वेदिकवर मला पुष्कळ विश्वास आहे, कारण आमचे यवतमाळचे अविनाश जोशी आहे, त्यांचा आयुर्वेदिक चांगला आहे, परंतु ते त्यांनी बंद केलं. तर यांच्याकडे नवीन सगळं काही फॅसिलिटीज आहे, म्हणजे नवीन काय म्हणतात त्याला ते शास्त्र काय शास्त्र वगैरे यांना माहीत आहे. सरांचा एक अभ्यास एकदम जोरदार आहे, तर त्यांना बोललो आणि मग मला आता कोणी जर बोललं तर फक्त ते आवाज एक ऐकू येत होता, पण त्याचे असं शब्द समजत नव्हते काय बोलतात म्हणून समोर.
बरं, तुम्हाला नेमका त्रास काय व्हायचा तुम्हाला?
त्यामुळे मी काही ते लोकांना असं दाखवत नव्हतं का समजलं नाही म्हणून. तर डॉक्टर साहेबांना मी तो विषय बोलला तर डॉक्टर साहेब आपल्याकडे होऊ शकते, तेवढं ठीक आहे.
बर
मग माझी ट्रीटमेंट केली तर पहिल्या स्ट्रोकमध्येच मला एकदम रिलॅक्स वाटलं.
बर
जेव्हा ते मुलं माझं हे करत होते, थेरपी करत होते, तेव्हा ते काय बोलतं काहीच समजत नव्हतं.
थेरपी करत होते. हा, ओके.
जेव्हा डॉक्टर साहेबांनी केल्यानंतर मग दुसऱ्या वेळेस मला बिलकुल ते समजायला लागलं. डॉक्टर साहेब म्हणे कसं ऐकायला तुम्हाला, डॉक्टर साहेब शब्द स्पष्ट ऐकायला येऊन राहिले मला पहिल्या ह्याच्यात.
अरे वा,
नंतर दुसऱ्यांदा थेरपी जी केली त्यात पुन्हा ते लीज लावलं, काय ते लीज लावला, त्याच्यामुळे आता असं कानाला एकदम असं असं म्हणजे असं हे होऊन झालं, म्हणजे काय म्हणतात आवाज असा त्याच्यामध्ये घुमल्यासारखं होऊन राहिला, म्हणजे आवाज स्पष्टता येऊन राहिली आता.
लिस्ट लावला म्हणजे रक्त अग्निकर्म फ्री झालं, स्पष्ट
त्यामुळे डॉक्टर साहेबांचे पुष्कळ धन्यवाद.
म्हणजे बर आणि बरोबर
पैशाला महत्त्व नाही आहे इथे, पैशाला किंमत पण नाही डॉक्टर साहेब. फार कमी पैशात डॉक्टर साहेबांनी चांगली ट्रीटमेंट दिली आहे मला.
बरोबर आहे. बरं, मला सांगा, तुम्हाला जे इतक्या ठिकाणी 12 वर्षापासून तुम्ही कानाचा त्रास सहन करत होते आणि आयुर्वेदाबद्दल कसं वाटलं तुम्हाला? एका ट्रीटमेंटमध्ये एवढा जर आराम पडला?
नाही, आयुर्वेदाबद्दल तर एक मला पुष्कळ इंटरेस्ट आहे, पण आमच्या साईडला कोणी आयुर्वेदिक नाही आहे कोणी असं.
ओके
जसं आम्ही सरांचं नाव ऐकलं तर मला एकदम म्हणजे कुतूहलता वाटली. तर तरी माझे मित्र म्हणे की बा तू डायरेक्ट विश्वास ठेवू नको, प्रॅक्टिकल पहा.
ओके.
गेडाम म्हणून आमच्या इथले धारवेचे, त्यांच्या नसा चोकअप झाल्या होत्या, ते खाटीवर झोपले होते, परंतु इथे आल्यानंतर चालत गेले ते.
चालता येत नव्हतं. ओके ओके.
आज ते शेतात काम करतात स्वतःच्या.
हो, बरोबर.
तर त्यांचा अनुभव आहे, दुसऱ्या एक राठी म्हणून त्यांचा अनुभव आहे. म्हणून मी स्वतः आलो. आज मी स्वतः प्रत्यक्षात अनुभव घेतला.
Okay okay.
100% अनुभव व्यवस्थित आहे, खरा आहे. आणि साहेबांचं काम एकदम उत्तम आहे. आणि पुन्हा ते लुबाडणार डॉक्टर नाही आहे विशेष म्हणजे.
<laughs> आपलं जे आपण
त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला वाटेल तर करा बा, नाही तर नका करू, नाही आता आलेच बा तुम्ही करूनच घ्या, असं काही यांचा विशेष नाही आहे. आणि व्यवस्थित सगळं काही समजावून सांगतात घरच्या, आणि टाईम भरपूर देतात.
आणि सगळं समजून सांगतो आपण.
प्रत्यक्ष स्वतः येतात ते पेशंटजवळ, स्वतःच मालिश करतात, जे काय स्वतः करायचं व्यवस्थित स्वतः करतात, बाकी मुलं करतात. मग त्याबद्दल काही कोणत्या प्रकारची तकलीफ नाही आहे. पूर्ण पार्सलिटी नाही आहे इथे, बाबा तो आला तो पहिले हा दुसरा, असं काही नाही आहे. तोंड पाहून काम नाही आहे, प्रत्येक पेशंट पाहून काम आहे, सगळं व्यवस्थित आहे.
ओके ओके. पेशंट म्हणून
माझ्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की एक वेळा तुम्ही अवश्य या दवाखान्याला भेट द्या आणि तुमचं कल्याण करून घ्या. आयुर्वेदावर जास्त विश्वास ठेवा, ॲलोपॅथीकडे वळू नका. एक वेळा चान्स द्या साहेबा, डॉक्टर साहेबाकडे, तुमचं कल्याण होईल, एवढंच माझे हे आहे.
खूप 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 धन्यवाद काका. आपल्याकडे फक्त कानच नाही तर डोळ्याचे आजार असेल, तुमचे मणक्याचे आजार असेल, मानेत गॅप असेल किंवा गुडघ्याचं जर ऑपरेशन सांगितलं असेल, तर हे सगळ्या आजारावर आपण अतिशय माफक दरात महाराष्ट्रामधलं AVN वर आणि स्पाईनवर काम करणारं, पॅरालिसिसवर काम करणारं एकमेव सेंटर आहे आपलं. की त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीची चिकित्सा अत्यंत माफक आणि अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने आपण करतो. उद्देश घराघरापर्यंत आयुर्वेद पोहोचला पाहिजे आणि ऑपरेशन न करता सुद्धा या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतात.
विशेष म्हणजे अजून एक गोष्ट बोलतो डॉक्टर साहेब, माझ्या मिसेसला ऑपरेशन सांगितलं आहे डॉक्टर रानडे यवतमाळचे त्यांनी, परंतु हे बाकीचा अनुभव ऐकून आम्ही एक इथे आलो.
बरोबर.
डॉक्टर साहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितले की ऑपरेशन करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल.
त्यांनी पण पहिले थेरपीमध्ये मांडी मारली होती.
आणि माझ्या मुलीला मायग्रेनचा त्रास आहे पुष्कळ वर्षापासून, तर तिथं आम्ही सहज विचारलं तर त्यांनी त्याच्यावर इलाज केला, तिला एकदम रिलॅक्स वाटलेला, तिचं व्यवस्थित झालं, मायग्रेनचा पण त्रास एकदम कमी झाला ताबडतोब. तर आता हळूहळू ट्रीटमेंट घ्यायचा पूर्ण व्यवस्थित होईल, पण ताबडतोब त्याचे इफेक्ट मिळाला.
पण कोणते पेनकिलर या ठिकाणी वापरत नाही आणि आयुर्वेदिक पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने आपण उपचार करतो. तरी हा व्हिडिओ गरजू रुग्णांपर्यंत जरूर पोहोचवा आणि या आयुर्वेदाच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय आयुर्वेद.